समाज कल्याण खात्याचा 7,000 कोटी रुपयांचा निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इतरत्र वळवल्याच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
समाज कल्याण खात्याचा 7,000 कोटी रुपयांचा निधी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी इतरत्र वळवल्याच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीच्या वतीनं राज्य शासनाच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. हे आंदोलन महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, आप्पासाहेब लोकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं.
वर्ग करणाऱ्या सरकारचा, अर्थमंत्र्यांचा, मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा, बहुजन समाज पार्टीचा, अरे जिंदाबाद जिंदाबाद.
या प्रसंगी सोलापूर शहर अध्यक्ष देवा उघडे, जिल्हा प्रभारी भालचंद्र कांबळे, जिल्हा महासचिव दीपक ताकतोडे, जिल्हा कार्यालय सचिव शिलवंत काळे, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, सुहास सुरवसे, श्रीकृष्ण प्रक्षाळे, ॲडव्होकेट महादेव कदम, नितीन गायकवाड, आकाश इंगळे, प्रवीण कांबळे, महेंद्र कांबळे, संजय गायकवाड, इंद्रजित वाघमारे, रोहन बनसोडे, मिनाज शेख, प्रतीक बुवा लोकरे, अविनाश निकंबे, आतिश वाघमारे, सचिन तुळसे आणि बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज
आमचं निवेदन तुम्हीच द्या आता सरकारकडे.
महाराष्ट्र सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात येत आहेत. महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी सामाजिक न्याय खात्याचे 7,000 कोटी रुपये इतरत्र वळवले. अजित पवारांना असे वाटते की समाज कल्याणचा जो निधी आहे तो त्यांचा राखीव निधी आहे. हा निधी तो ते खिरापत वाटल्यासारख्या दुसऱ्या इतर योजनांसाठी वापरतात. हा त्यांचा मूळचा जातीवाद आहे. त्यांना SC ST समाजाची प्रगती रुचत नाही किंवा खपत नाही. त्यांनी याच्या आधीही <clears throat> खूप वेळा समाज कल्याणचा निधी इतर साखर कारखान्यांना, इतर योजनांना वापरलेला आहे.
महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी विचारांचं राज्य आहे असं म्हणवणाऱ्या विद्यमान सरकारनं आणि त्याच्या पूर्वीच्या सरकारनं खरं तर SC ST संवर्गातील समाज कल्याण विभागाकडं अत्यंत चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन त्यांच्या उत्थानासाठी जे काय निधी आहे तो वेळच्या वेळी देणं गरजेचं असताना सध्याच्या विद्यमान सरकारनं या SC ST विभागाच्या समाज कल्याण विभागाचा 7,000 कोटींचा निधी सरकारच्या अन्य योजनांकडे वळवला. त्याबद्दल सर्वप्रथम मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करत आहे. सरकारनं खऱ्या अर्थानं या समाजाची वाटमारी करून हा निधी वळवलेला आहे आणि ही जी वाटमारी आहे ती एका विशिष्ट समाजाच्या लोकांना त्रास देण्याच्या उद्देशानं त्यांचा हक्काचा निधी त्यांना मिळू नये आणि त्यांची उन्नती होऊ नये या एकमेव दुष्विचारानं हा केलेला एक प्रयोग आहे.